सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या नऊ फेब्रुवारीच्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विशालचा पर्दाफाश होऊन आता राघवच्या प्रेमाचे खरे सत्य आता सिंधू समोर येऊन विशालचा खरा चेहरा समोर आणून देखील आता काकू आणि मधूने आता सिंधू आणि विशालचा ठरवलेला साखरपुडा आता राघव हा कसा मोडतो आणि सिंधू आणि विशालच्या साखरपुड्यात राघवच सिंधूला अंगठी घालून आता सिंधूच्या प्रेमाची पुन्हा कबुली देऊन राघव आणि सिंधूचा खऱ्या अर्थाने साखरपुडा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा राघव आता सिंधूच्या बोटात अंगठी घालतो तेव्हा आता सिंधू ही विशालसोबत लग्नाला का तयार झाली हे कपटी मधूचे सत्य आता राघव राजश्री आणि रत्नाकर समोर आणून काकूला कसे तोंडावर आपटवतो हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यानंतर जेव्हा आता राघव सिंधूच्या हातात अंगठी घालतो नंतर आता राघव आणि सिंधू हे लग्न करणार असल्याचे सांगून आता मधू आणि काकूच्या पायाखालची जमीन सरकताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विशालची आई ही विशाल आणि त्याच्या वहिनीसोबत आता रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते. तेव्हा आता विशालची आई सिंधूला त्यांनी केलेले सर्व डागदागिने दाखवते आणि सोनाराही तिथे आलेला असतो. ते सर्व दागिने सिलेक्ट केल्यानंतर आता विशालच्या आईने सिंधूसाठी ड्रेसेस आणि साड्यासुद्धा खरेदी केलेल्या असतात आणि तिच्याकडून हे सिंधूला गिफ्ट असल्याचे सांगितलेले असते. नंतर आता विशाल हा सोनाराला सोडायला दरवाजात जातो आणि सोनाराला म्हणतो की अजून एक मंगळसूत्र जे सिलेक्ट केले ना ते माझ्या डिक्कीमध्ये ठेवा. त्यानंतर आता विशालची आई ही विशालसोबत रत्नपारख्यांचा निरोप घेऊन तेथून निघालेली असते. पण ज्या वेळेस विशाल हा सोनाराला ते मंगळसूत्र गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवायला बोलतो त्याच वेळेस अन्वीने ते ऐकलेले असते आणि अन्वीच्या लगेचच डोक्यात काहीतरी गडबड असल्याचे क्लिक होऊन आता अन्वी ही आयुषसोबत विशालचा पाठलाग करते. इकडे आता विशाल एका घराच्या दरवाजा उघडून आतमध्ये जातो. तर आता इकडे आयुष आणि अन्वी लगेचच फटीतून विशाल आतमध्ये काय करतो हे बघू लागतात आणि लगेच विशाल त्याच्याजवळचे मंगळसूत्र बाहेर काढतो आणि समोर एक बाई आलेली असते आणि लगेच विशाल तिच्या खांद्यावर हात ठेवून आता मला जे हवे ते तू देतेस तेव्हा मी सुद्धा तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आणले आहे असे विशाल त्या बाईला बोलतो आणि त्याच्या जवळचे मंगळसूत्र त्या बाईच्या हातात देतो. तेव्हा प्रेमाने ती बाई खुश होऊन ते मंगळसूत्र आपल्या हातात धरते आणि आता विशालचे आपल्यावर खूप प्रेम असल्याचे त्या बाईसमोर येऊन दोघेही एकमेकांना भरगच्च मिठी मारतात आणि अन्वी आयुष दोघेही ते सर्व बघतात आणि विशालचे बाहेर लफडे असल्याचे आता अन्वी समोर आलेले असते.
पटकन आता अन्वी ही राघवला कॉल करून बोलावते. तेव्हा आता विशालचे काहीतरी गडबड लक्षात येताच वाऱ्याच्या वेगाने क्षणाचाही विलंब न करता एका सेकंदात राघव हा विशालकडे यायला निघालेला असतो आणि त्याच्या गाडीतून लगेच तिथे येऊन अन्वीची भेट घेतो. राघव येताच आता अन्वी खुश झालेली असते आणि लगेच अन्वी आता राघवला सर्व हकीकत सांगते. विशाल हा मंगळसूत्र घेऊन आतमध्ये कसा गेला आणि त्या बाईच्या गळ्यात हात टाकून ते मंगळसूत्र कसे दिले ही सर्व हकीकत ऐकताच राघव आता रागाने दरवाजा तोडतो आणि लगेच राघव समोर आता विशालचा खरा चेहरा आलेला असतो. विशाल हा त्या बाईच्या मिठीत असल्याचे आता राघवने बघितलेले असते आणि राघवला लगेचच विशाल हा खोटारडा असून सिंधूला आता विशाल फसवत असल्याचे राघवला समजून राघव आता त्या क्षणी I P S हिसका दाखवून आता विशालची तिथेच कुत्र्यासारखी धुलाई करतो. विशालला म्हणतो की नालायक माणसा, तू सिंधूला फसवून सिंधूसोबत लग्न करत होतास आणि सिंधूला फसवत होतात आणि इथे तू ह्या बाईसोबत आता प्रेमाचे नाटक करतोय आणि तिकडे सिंधूला सुद्धा फसवत होतास. बरं झालं मोक्याच्या वेळी आम्ही येऊन तुझे हे पितळ उघडे केले, तर आता तुझे या जन्मात नाही तर कोणत्याही जन्मात आता सिंधूसोबत लग्न होणार नाही, असे म्हणत आता राघवने कुत्र्यासारखी धुलाई करून आता विशालला जेलमध्ये टाकण्याची धमकी दिलेली असते. तर आता विशाल हा राघवच्या पाया पडतो, पण राघव म्हणतो की सिंधूला प्रेमाच्या जाळ्यात अडकून गोड बोलून स्वीट साखर होऊन तू आम्हाला फसवत होतात. लगेच आता राघव सिंधूला तिथे बोलावतो आणि सिंधूसुद्धा तिथे येऊन आता ते सर्व हकीकत ऐकताच आता रागाने सिंधू आता सनकन विशालच्या कानाखाली मारते आणि आता त्या क्षणी सिंधूने विशालसोबतचे सर्व संबंध तोडलेले असतात. विशाल हा एक बहुरूपी असून यांना तो प्रेमाच्या जाळ्यात अडकून फसवत असल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. इकडे मात्र आता काकू आणि मधूने एक वेगळीच तयारी केलेली असते आणि गुरुजींनी सिंधू आणि विशालच्या लग्नाचा मुहूर्त नसल्याचे सांगून सुद्धा आता काकूने तत् तत्पर आता मधूसोबत आता साखरपुड्याची तारीखसुद्धा ठरवलेली असते आणि विशाल आणि सिंधूचा साखरपुडा देखील ठरवलेला असतो. इकडे आता रत्नाकरने आणि राजश्रीने काकूला समजावलेले असते, पण काकू काही ऐकण्यास तयार नसते. काकू म्हणते की एवढा चांगला मुलगा आपल्याला शोधून देखील सापडणार नाही, तेव्हा आता तुम्ही काहीही बोलू नका. आणि लगेचच दोन दिवसात आता मुहूर्त काढून आता विशाल आणि सिंधूच्या साखरपुड्याची काकू आणि मधूने तयारी केलेली असते. इकडे आता राघव आणि सिंधू घरी येताच त्यांना विशाल आणि सिंधूचा काकूने साखरपुडा ठेवल्याचे समजते. तेव्हा आता आपल्याकडे बोलण्यासाठी काही पुरावा नाही आणि विशाल हा कोणत्या कॅरेक्टरचा माणूस आहे हे आपण सांगून देखील काकू आणि मधू त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही असे आता राघव आणि सिंधूच्या लक्षात आलेले असते. तेव्हा राघव आणि सिंधू बेडरूममध्ये येतात तर राघव म्हणतो की सिंधू, हे हा विशाल एवढा खोटारडा असताना देखील तू विशालसोबत लग्न का ठरवले?
तेव्हा आता राघव असे बोलताच आता सिंधूने मधूचे भयानक सत्य राघवसमोर आणलेले असते. सिंधू म्हणते की ज्यावेळेस मधू हॉस्पिटलमध्ये होती त्यावेळेस मी जर दुसऱ्याशी लग्न केले नाही तर आता मी जीव देईन अशी आता भीती मधूने मला दाखवली, म्हणून मी लग्नासाठी तयार झाल्याचे सिंधू ही राघवला बोलते. तेव्हा आता राघवला मधूचा भयानक राग आलेला असतो. तर आता अपघातातून आता सिंधूने मधूचा जीव वाचवून देखील आता मधूने आपल्या प्रेमासाठी आणि आपल्याबरोबर राहण्यासाठी आता सिंधूचे दुसऱ्यासोबत लग्न ठरवल्याचे राघव समोर येऊन लगेचच राघव म्हणतो की सिंधू आता बघ मी काय करतो ते, या काकूला आणि या मधूला कसा तोंडावर आपटवतो ना ते तू बघतच राहा, फक्त आता तू मला साथ दे. आणि असे म्हणत आता राघवने सिंधूला त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर आता सिंधू म्हणते की यांनी तर साखरपुडा ठरवला राघव, आता काय करायचं? तेव्हा आता राघव सिंधूला सर्व प्लान समजून सांगतो आणि म्हणतो की साखरपुडा होणार पण विशाल आणि तुझा नाही तर माझा आणि तुझा साखरपुडा होणार आणि त्या साखरपुड्यात मी तुझ्या बोटात अंगठी घालणार आणि त्यावेळेस सगळ्यांच्या समोर सत्य आणणार असे म्हणत आता इकडे काकू आणि मधूने साखरपुड्याची तयारी केलेली असते. विशालची आई आणि विशालची वहिनी आता सर्व तयारीनिशी तिथे आलेले असतात. डागदागिने कपडे सर्व घेऊन आता गुरुजींना सुद्धा काकूने बोलावलेले असते आणि सर्व वेद मंत्र वेद पठण झाल्यानंतर आता राघव हा तिथे समोर उभा असतो, तर विशाल सुद्धा त्याच्या आवरून तिथे आलेला असतो. तर आता विशालला गुरुजी सिंधूच्या बोटात अंगठी घालण्यासाठी सांगतात आणि त्याच वेळी सिंधूने हात पुढे केलेला असतो. तर आता विशाल सिंधूच्या बोटात अंगठी घालण्यासाठी ती अंगठी समोर धरतो, पण त्या ज्या बोटात अंगठी घालणार त्या बोटातून रक्त येत असते. तेव्हा ते रक्त बघून विशाल म्हणतो की सिंधू तुझ्या बोटातून तर रक्त येते, अंगठी कशी घालणार? तेवढ्यात आता राघव विशालकडून ती अंगठी घेतो आणि म्हणतो की विशाल दाखव इकडे ती अंगठी. तर आता विशालने अंगठी देताच राघव ती अंगठी त्याच्या स्वतःच्या हाताने सिंधूच्या बोटात घालतो आणि खऱ्या अर्थाने सिंधू आणि राघवचा साखरपुडा झालेला असतो. त्याच वेळेस मधू तिथे येते आणि राघवने सिंधूच्या बोटात घातलेली ती अंगठी बघताच मधूच्या पायाखालची जमीन तर डोक्यावरचे आभाळ सरकलेले असते आणि राघवने तर सिंधूच्या बोटात अंगठी घालून राघव आणि सिंधूचा साखरपुडा झाला असे आता मधू समोर येते आणि लगेचच राघव रागाने पुढे येत म्हणतो की हो, हा साखरपुडा माझा आणि सिंधूचाच झालाय आणि मधू तुझे सत्य आता मला समजले आहे. विशालला सिंधूसोबत लग्न करायला भाग पाडून तू जीवाच्या भीतीने आता सिंधूला सुद्धा विशालसोबत लग्न करण्यासाठी तयार झाली होती, पण तू एवढी कपटी असशील असे मला वाटलं नव्हतं आणि काकूसुद्धा तुझ्या या कटामध्ये सहभागी झाली. तेव्हा आता मी तुम तुम्हाला कधीही माफ करणार नाही आणि आता लग्न होणार, पण ते विशाल आणि सिंधूचे नाही तर माझे आणि सिंधूचे, कारण माझे सिंधूवरती प्रेम आहे आणि सावी ही आमच्या दोघांची मुलगी आहे. तेव्हा आता आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. तर आता काकूला सुद्धा काही बोलण्यासाठी जागा उरलेली नसते, मधूला सुद्धा आता तोंड दाखवण्याची लाज वाटत असते. तर आता इकडे राघवने विशाल आणि सिंधूच्या साखरपुडात भन्नाट प्लान करून आता सिंधूच्याच बोटात अंगठी घालून खऱ्या अर्थाने सिंधूच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि दोघेही आता साखरपुडा होऊन लग्न करण्यासाठी तयार झालेले असतात. तर आता राघव हा सिंधूबरोबर कसे लग्न करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.